लढा रे तू, लढा रे तू.
शेतकरी बंधू नमस्कार. मी पवन चांदूरकर, संचालक शेतकरी पुत्र कृषी आणि तर आपल्या सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, सगळ्यात मोठा प्रश्न सध्या शेतकऱ्यांसमोर आहे की यावर्षी कलिंगड लागवड करावी का आणि केलीच तर ती कधी करावी, व्हायरस येईल का, असे विविध प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहेत. त्यासाठी आपण हा एक छोटासा व्हिडिओ आज बनवत आहोत. हे टोटल दोन हजार पंचवीस हे वर्ष पाहता यावर्षी कपाशीचं उत्पादनात सुद्धा घट झालेली आहे, तसेच सोयाबीन पिकात पण घट झालेली आहे. दुसरं म्हणजे केळीचं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी यावर्षी उत्पादन घेतलेलं आहे. केळी लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे, पण केळीला भाव नसल्यामुळे शेतकरी त्यात हवालदिल झालेला आहे. तर हे सर्व या वर्षीचं कंडिशन पाहता शेतकऱ्यांसमोर सगळ्यात मोठा प्रश्न आहे की यावर्षी कलिंगड लागवड करावी की करू नये. जर करावी तर त्यासाठी नेमकं आणखी एक मोठा प्रश्न आहे की मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात फेब्रुवारी आणि मार्चमध्ये व्हायरस कलिंगड पिकावर आला होता, तर नेमका यावर्षी व्हायरस येईल का आणि आला तर तो कधी येईल, या विविध प्रश्नामुळे शेतकरी आज प्रश्नात पडलेला आहे की नेमकं कलिंगड लागवड करावी अथवा करू नये. तर शेतकरी बंधूंनो, आपण त्यासाठी आजचा व्हिडिओ बनवतो की कलिंगड लागवड जर करायची असली तर ती कधी करावी आणि म्हणजे नेमकं यावर्षी जो रमजान आहे तो अठरा फेब्रुवारीला चालू होणार आहे आणि एकोणीस मार्च पर्यंत रमजान आहे. तर आपण त्या हिशोबाने कलिंगड लागवड जर केली तर मोठ्या प्रमाणात आपल्याला भाव भेटू शकतात. तर आज आपण जे कलिंगड लागवड करायची आहे, आज नेमकी तारीख आहे वीस नोव्हेंबर, तर वीस नोव्हेंबर दिवशी आपण हा व्हिडिओ बनवतो. तर ज्यांना रमजानच्या हिशोबाने लागवड करायची आहे त्यांना म्हणजे भाव भेटण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. तर रमजानच्या हिशोबाने ज्याला लागवड करायची असेल त्यांनी बी अथवा रोप याची लागवड वीस तारखेपासून समोर कधी पण तुम्ही करू शकता, जेणेकरून की जे आपलं कलिंगड किंवा खरबूज जे आहे ते एक ते अठरा फेब्रुवारी या तारखेच्या दरम्यान येईल. तर व्हेरायटीची निवड करत असताना आपण सर्वात आधी विचार करू ज्या व्हेरायटीने आपल्याला मागच्या वर्षी सगळ्यात मोठ्या प्रमाणात उत्पादन दिलं ती म्हणजे रेड किंग हे वाण. कलिंगडाचे रेड किंग हे वाण मागच्या वर्षी आपल्याला नऊ हजार रोपामध्ये त्याच्यामध्ये एक पंचेचाळीस ते पन्नास टन उत्पादन नऊ हजार रोपामध्ये झालं होतं. तर शेतकऱ्यांनी या वाणाची नक्कीच निवड करायला हवी. त्याचा व्हिडिओ पण आपण एक आपल्या युट्यूब चॅनलला टाकलेला आहे की रेड किंग वाणाबद्दल शेतकऱ्याचा आपण तिथं एक इंटरव्ह्यू छोट्या छोटा घेतलेला आहे. तर आपण त्या वाणाची निवड, रेड किंग या वाणाची निवड नक्कीच करा. रेड किंग हे वाण रोगांना खूप चांगल्या प्रमाणात रोगप्रतिकारक्षम आहे. तसेच वाणाचे साईज जे आहे, फळाची साईज खूप चांगली आहे, एकसारखी फळे त्याच्यामध्ये असतात.
तसेच एका दुसऱ्या व्हेरायटी बद्दल सांगायचं म्हटलं म्हणजे सिंजेंटाची सिम्बा ही व्हेरायटी. सिम्बा ही व्हेरायटी खरंच खूप छान व्हेरायटी आहे आणि या वाणाचं विशेषतः म्हणजे याचं फळ खूप टणक आहे आणि व्यापारी या वाणाला पहिली पसंती देतात, कारण की हा माल दूरवरपर्यंत प्रवासासाठी सक्षम आहे, म्हणून सिम्बा हे वाण व्यापारी लवकर खरेदी करतात. दुसरी गोष्ट एक सिंजेंटानेच एक शुगर क्वीन व्हेरायटी काढली होती. आधी आपण पाहिलं की ते सगळ्यात स्वीट व्हेरायटी आहे, त्या शुगर क्वीन व्हेरायटीची पण निवड तुम्ही करू शकता. पण सिम्बा या वाणाची विशेषता म्हणजे याची जी साईज आहे ती खूप चांगली राहते आणि हे वाण पण रोगाला खूप कमी प्रमाणात बळी पडते. दुसरं वाण म्हणजे युएसचं युएस ॲग्रीसीडचं युएस बावीस झिरो आठ. युएस बावीस झिरो आठ ची लागवड मागच्या वर्षी चांगल्या मोठ्या प्रमाणात झाली आणि याचे पण प्लॉट खूप छान राहिले. या वाणाची निवड तुम्ही यावर्षी पण करू शकता. याची पण फळाची साईज फार मोठी राहते. दुसरी गोष्ट कॅप्सूल फळं असतात. कॅप्सूल फळं असल्यामुळे व्यापारी या युएस वाणाला पहिली पसंती देतात. कलिंगड पिकातलं चौथं वाण म्हणजे बीएसएफचं मॅक्स हे वाण. बीएसएफचं मॅक्स हे वाण खरंच रोगप्रतिकारक्षम आहे आणि कित्येक वर्षापासून शेतकरी उत्कृष्ट उत्पादन या वाणामध्ये घेत आहे. या वाणा हे वाण पण रोगांना खूप कमी बळी पडतं आणि दूरच्या प्रवासासाठी हे वाण खरंच खूप चांगलं आहे. व्यापारी याला पण खूप चांगले मोठ्या प्रमाणात पसंती देतात. फळ टणक असतं आणि साईज मध्ये पण खूप चांगलं होतं. दुसरी गोष्ट हे फळ मीडियम जरी असलं तरी याचं वजन जास्त असतं आणि टनेजमध्ये जास्त भरतं. नंतरचं एक वाण म्हणजे आपलं बाहुबली. बाहुबली हे वाण आता बाहुबली भुजंग या नावाने येत आहे, तर बाहुबली हे वाण सुद्धा तुम्ही यावर्षी निवडू शकता. त्या वाणाचं उत्पादन सुद्धा शेतकऱ्यांनी चांगलं मोठ्या प्रमाणात घेतलेलं आहे. पाचवं जे वाण आहे ते आहे कलसचं कॅन्डी हे वाण. कॅन्डी हे वाण खरंच खूप चांगल्या प्रकारे स्वीट आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचे जे सर्व फळ आहेत ते कॅप्सूल राहतात. फळ हे आकाराने मीडियम राहतं पण कॅप्सूल सेगमेंट असल्यामुळे व्यापारी या वाणाला सुद्धा या वाणाची निवड सुद्धा चांगली करतात. कलिंगडाच्या या वाणांपैकी तुम्ही कोणतंही वाण आपल्या शेतात यावर्षी लागवड करू शकता, पण काळजी घ्या की लागवड करत असताना जर आपल्याला लागवड करायची असेल तर दिनांक वीस ते तीस किंवा जास्तीत जास्त एक तारखेपर्यंत तुम्ही लागवड करा, जेणेकरून आपला प्लॉट हा एक ते अठरा फेब्रुवारीच्या मध्ये येईल आणि आपल्याला उत्पादन चांगलं भेटेल. नंतर जर प्लॅन करायचा असेल तुम्हाला तर तो प्लॉट आपल्याला चोवीस मार्च किंवा एकोणीस मार्चच्या समोर यायला हवा. नंतर म्हणजे एक रमजानमध्ये भाव पडण्याची शक्यता जास्त असते, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी या गोष्टी जरा लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे खरबुजाची निवड. आता खरबूज लागवड करत असताना शेतकऱ्यांना मी फक्त दोनच वाण सांगणार आहे. खरबुजाची लागवड करत असताना सागर सीडचं विजय हे वाण. विजय हे वाण खूप गोड आहे. नंतर साईज मध्ये पण दीड ते दोन किलो पर्यंत दोन किलो पर्यंत या फळाची साईज राहते. तसेच दूरच्या प्रवासासाठी हे वाण खूप चांगल्या प्रमाणात योग्य आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी नी मोठ्या प्रमाणात दहा टन ते पंधरा टनापर्यंत उत्पादन या वाणाचं एकरी काढलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही विजय या वाणाची निवड नक्की करा. दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांना खरबूज लागवड ही फक्त म्हणजे चिल्लर विक्रीसाठी करायची आहे त्या शेतकऱ्यांनी सागरचे सागर सिक्स्टी वन वापरू शकता तुम्ही. सागर सिक्स्टी वन खरंच खूप छान आहे. मागा मागच्या वर्षी आपण सागर सिक्स्टीचा एक प्लॉट डेव्हलप केला होता, तर त्या प्लॉटमध्ये शेवटपर्यंत जे रोगप्रतिकारक क्षमता आहे ते खूप स्ट्रॉंग त्याच्यामध्ये वाढली. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्या लोकलच्या मार्केटसाठी किंवा चिल्लर विक्रीसाठी वाण निवडायचं आहे तर त्यांनी सागर सिक्स्टी या वाणाची निवड नक्की करा. शेतकरी बंधूंनो, ह्या ज्या सर्व व्हेरायट्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, टोटल आठ ते नऊ व्हेरायट्या सांगितल्या, या सर्व व्हेरायटीचे आपण मागच्या वर्षी प्लॉट पाहिलेले आहेत. तर हे प्लॉट खूप एक्सलंट राहिलेले आहेत मागच्या वर्षी. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे आपण या व्हिडिओतच तुम्हाला त्या शेतकऱ्यांचे नंबर पण देणार आहे की ज्या शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष ते लावले आणि विक्रमी उत्पादन प्लॉटमध्ये घेतलं. तर आता सगळ्यात मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर आहे की यावर्षी व्हायरस येईल का? तर शेतकरी बंधूंनो, मागच्या वर्षी हा आपल्याकडे व्हायरस खूप लेट आला होता, तरी शेतकऱ्यांनी त्या हिशोबाने प्लॅनिंग करायला हवं. जी लवकर जी लागवड आहे त्याच्यावर व्हायरस येण्याची शक्यता खूप कमी आहे, तरी त्या हिशोबाने शेतकऱ्यांनी यावर्षी खरबूज टरबूज लागवड करायला हवी. जी लवकर जी लागवड आहे त्याच्यावर व्हायरस येण्याची शक्यता खूप कमी आहे, म्हणजे येणारच नाही. तरी शेतकऱ्यांनी त्या हिशोबाने यावर्षी प्लॅनिंग करायला हवं.